भारताचे कृषी धोरण, Agriculture policy India, नव्या योजना, नवी आशा, नवी दिशा. नमस्कार मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश असून येथील बहुतांश लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. कृषी क्षेत्राचे योगदान देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचे आहे. अन्न सुरक्षा, शेतकऱ्यांचे कल्याण आणि कृषी उत्पादन वाढवण्यासाठी भारत सरकार वेळोवेळी विविध कृषी धोरणे राबवत असते. या धोरणांमुळे देशाला अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भरता मिळाली आहे. हे धोरणे कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब, शाश्वत शेती पद्धती, जलसंधारण आणि विपणन व्यवस्थेच्या सुधारणावर भर देतात. भारतातील कृषी धोरणांचा इतिहास. भारताचे कृषी धोरण वेगवेगळ्या टप्प्यांमधून विकसित झाले आहे. त्याची प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. हरित क्रांतीपूर्व काळ. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतातील शेती पारंपरिक होती आणि उत्पादन मर्यादित होते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्यानंतर देशाला अन्नधान्याच्या कमतरतेचा सामना करावा लागत होता. शेती सुधारण्यासाठी पहिले पंचवार्षिक नियोजन सुरू करण्यात आले. जमीन सुधारणा कायदे, जमीन वाटप आणि सिंचन प्रकल्प हाती घेण्यात आले. हरित क्रांती एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर. एकोणीसशे साठच्या दशकात भारताने अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी हरित क्रांतीचा अवलंब केला. सुधारित बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके आणि यांत्रिक शेती यांचा अधिक वापर सुरू झाला. पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश हे हरित क्रांतीचे प्रमुख केंद्र बनले. अन्नधान्य उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले आणि भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार मधील कृषी सुधारणा. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जलक्रांती व तांत्रिक प्रगतीसाठी विविध योजना राबविल्या गेल्या. दुग्ध क्रांती, पांढरी क्रांती कंसात दूध उत्पादन वाढ आणि निळी क्रांती कंसात मासेमारी क्षेत्राचा विकास हाती घेण्यात आला. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक उदारीकरणानंतर कृषी क्षेत्राला नव्या बाजारपेठा उपलब्ध झाल्या. दोन हजार नंतरचे आधुनिक कृषी धोरण, जैव तंत्रज्ञानाचा वापर, सुधारित बियाणे आणि सेंद्रिय शेतीला चालना, ई-नॅम कंसात राष्ट्रीय कृषी बाजारपेठ आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब, शाश्वत शेती आणि हवामान बदलाला तोंड देण्यासाठी नवीन धोरणे. भारताचे प्रमुख कृषी धोरणे आणि योजना.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, धान्य उत्पादन वाढवणे, लघु व अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी अनुदान. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत, प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपये मदत. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, पाण्याचा प्रत्येक थेंब अधिक प्रभावी हे उद्दिष्ट ठेवून सिंचन व्यवस्था सुधारणे, जलसंधारण आणि सूक्ष्म सिंचन पद्धतीचा अवलंब. राष्ट्रीय कृषी विकास योजना, कृषी क्षेत्रात गुंतवणूक वाढवणे, शेतकऱ्यांना तांत्रिक सहाय्य व प्रशिक्षण. ई-नॅम, शेतकऱ्यांना ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून देणे, मध्यस्थांच्या संख्येत कपात करून शेतकऱ्यांना थेट ग्राहकांशी जोडणे. मृदा आरोग्य कार्ड योजना, मातीच्या गुणवत्तेचे परीक्षण करून योग्य खतांचा वापर सुचवणे. जैविक शेती आणि शाश्वत शेती धोरणे, सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन, रासायनिक शेतीवरील अवलंबित्व कमी करणे. कृषी क्षेत्रातील सध्याची आव्हाने: हवामान बदल, तापमानवाढ, अनियमित पाऊस यामुळे उत्पादनावर परिणाम होत आहे. पाणी टंचाई, जलस्रोताचे अयोग्य व्यवस्थापन आणि भूगर्भ जलाचा अतिवापर. किमान आधारभूत किंमत एम एस पी आणि बाजारपेठेची समस्या, शेतमालाच्या योग्य दराचा अभाव. शेतीसाठी कर्ज आणि वित्तपुरवठा, लघु शेतकऱ्यांना पतपुरवठा करण्यास अडचणी. जमिनीचे तुकडीकरण, वाढत्या लोकसंख्येमुळे शेतीयोग्य जमीन लहान तुकड्यांमध्ये विभागली जात आहे. भविष्यातील संधी आणि सुधारणा. डिजिटल तंत्रज्ञानाचा अधिक वापर, स्मार्ट कृषी, ड्रोन तंत्रज्ञान, बिग डेटा अनालिटिक्स यांचा समावेश. शाश्वत शेती पद्धती, नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय उत्पादनावर भर. कृषी प्रक्रिया उद्योग, मूल्यवर्धित उत्पादन आणि निर्यात वाढीला चालना. कृषी शिक्षण आणि संशोधन, नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनावर अधिक गुंतवणूक. राज्याच्या कृषी मंत्रिपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी पीक पीक विमा योजनेत सुधारणा करण्याचा घाटच घातला आहे.
एक रुपयात पीक विमा योजनेत गैरप्रकार झाल्याच्या आरोपानंतर कोकाटे यांनी त्याबद्दल कबुली देत चौकशी करू, योजनेत सुधारणा करू असे अनेकदा स्पष्ट केले. आताही पंतप्रधान पीक विमा योजनेत विमा परतावा मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. याची कबुली देत या योजनेचा अभ्यास करून ती अद्ययावत आणि अधिक सुटसुटीत स्वरूपात आणण्याची घोषणा त्यांनी केली आहे. ही केवळ घोषणा ठरणार नाही, तर नवी योजना राज्य सरकारने तात्काळ हाती घ्यायला हवी. पीक विमा योजनेतील वाढते गैरप्रकार आणि त्यातून बहुतांश शेतकऱ्यांना न्याय मिळत नसताना ॲग्रोवनने यापूर्वीच अनेक सुधारणा सुचवल्या आहेत. त्यात प्रामुख्याने पीक विमा नुकसान भरपाई निश्चित मंडळाऐवजी गाव हे केंद्र असले पाहिजे. त्याही पुढे जाऊन पीक विमा योजनेचे स्वरूप हे मानवी आरोग्य विम्यासारखे असायला हवे. विमा भरपाईचे निकष अधिक सुटसुटीत असले पाहिजे. पीक विमा नोंदणी ते नुकसान भरपाई मिळेपर्यंत योजनेत पारदर्शकता हवी. त्यासाठी या योजनेत माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, सॅटेलाइट मॅपिंग, इमेजिंग अशा तंत्रज्ञानाचा वापर व्हायला हवा. या सर्व बाबींचा नवीन योजना आणताना राज्य सरकारने विचार करायला हवा. पीक विम्यासाठी नवी योजना आणताना एवढ्यावरच थांबता येणार नाही, तर त्यात अजूनही शेतकरी पूरक बरेच बदल करावे लागणार आहेत. विभाग अथवा जिल्हानिहाय पीक विमा कंपन्या सरकारने ठरवण्याऐवजी पीक विमा नोंदणी करताना विमा कंपनी निवडीचे स्वातंत्र्य शेतकऱ्यांना हवे. विभाग अथवा जिल्ह्यात ज्या कंपनीला शेतकऱ्यांची अधिक पसंती मिळेल त्या कंपनीला तो जिल्हा द्यायला हवा. त्यामुळे कंपन्यांमध्ये स्पर्धा लागेल, त्यांच्यात सेवाभाव निर्माण होऊन ते अधिक चांगल्या सेवा शेतकऱ्यांना देतील. त्यातून कंपन्या आणि सरकारी अधिकारी यांच्या परस्पर हितसंबंधातून होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल. पीक विमा ही सरकारी योजना आहे, ज्यामध्ये जनतेचा पैसा हा शेतकऱ्यांचे पीक विमा संरक्षित करण्यासाठी हप्त्यापोटी खर्च होतो. त्यामुळे ग्राहक, शेतकरी आणि सेवा देणाऱ्या विमा कंपन्या एवढ्या पुरतेच या योजनेकडे पाहता येणार नाही. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीत नुकसान झाले तर ग्राहक म्हणून शेतकऱ्यांनी कंपन्यांकडे थेट दाद मागावी हा समज आधी दूर झाला पाहिजे. विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या तक्रारीला काहीही दाद देत नाहीत.
अशा वेळी सरकारने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पालकत्व घेऊन विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना हमखास भरपाई मिळवून दिली पाहिजे. नव्या पीक विमा योजनेत तक्रार निवारणासाठी स्वतंत्र आणि त्रयस्थ यंत्रणाही असायला हवी. सरकारकडून नुकसान भरपाईसाठी योग्य पाठपुरावा होत नसेल तर सरकार विरोधात या यंत्रणेकडे दाद मागता यायला हवी. पीक विमा योजनेत किती चांगले बदल केले तरी अंमलबजावणी यंत्रणेतही बदल केल्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. सध्या पीक विमा कंपन्या उंटावर बसून शेळ्या हाकत आहेत. योजना अंमलबजावणी कृषी, महसूल, ग्रामविकास विभागाच्या मर्जीवर चालते. गाव शेतकरी निहाय पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी विमा कंपन्यांना जिल्हा, तालुका स्तरावर कार्यालय उघडावे लागतील. त्यात पुरेसे मनुष्यबळ देखील हवे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे योजना अंमलबजावणीत राजकीय हस्तक्षेप अजिबात नसावा. अशा सुधारणा पीक विमा योजनेत केल्या तरच वाढत्या नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांची जोखीम कमी होऊन त्यांना हमखास नुकसान भरपाई मिळून थोडाफार दिलासाही मिळेल. धन्यवाद.